Keep quiet. Win the toss by Maharashtra team and select throw. Thank you.
खरं तर महाराष्ट्राने पराक्रमच गाजवलेला आहे. Fourth national goalball championship 2024 G 25 to 28 डिसेंबरला आज इथे गोंदिया डिस्ट्रिक्ट, महाराष्ट्र इथे झाली. टोटल 17 स्टेटच्या टीम्स आलेल्या आणि या सर्व टीमला टक्कर देऊन महाराष्ट्राच्या मुलांची आणि मुलींनी म्हणजे खरं तर वर्चस्व गाठलेलं आहे. एका शब्दात सांगायला गेलं तर महाराष्ट्रात एवढ्या स्टेटनी एंट्री करून महाराष्ट्राने आपली ट्रॉफी कुणाला घेऊ नाही दिली आणि आपल्या महाराष्ट्राचं नाव खरं तर खूप उज्ज्वल केलेलं आहे पूर्ण इंडियामध्ये. पण मी सर्वात आधी इथे हेच सांगणार आहे की आमच्या मुलींच्या टीममध्ये कल्पना, कुशीवर्ता, निकिता, सुरुची गुप्ता, प्रतीक्षा, तेजस्विनी या सहा मुलींनी खूप छान म्हणजे टक्कर दिलेली आहे आपल्या नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये. आणि कल्पनाने तर एक हिस्ट्री गाठलेली आहे, ती बेस्ट प्लेअर म्हणून फोर्थ नॅशनल गोलबॉल चॅम्पियनशिपसाठी निवडलेली आहे. आणि फ्युचर म्हणायला गेलं तर ह्या फोर्थ नॅशनलमधून इंटरनॅशनलसाठी मुलांचं चयन केलं जाणार आहे. 12 ते 20 मुलं किंवा मुली यांना निवडून इंटरनॅशनल कॅम्प हा चालवण्यात येणार आहे आणि पुढे सहा मुलं आणि सहा मुलींना पुढे इंटरनॅशनलसाठी संधी मिळणार आहे. तसंच 2026मध्ये एशियन चॅम्पियनशिपमध्ये आणि येणाऱ्या पॅराऑलिम्पिकमध्ये भारताला वर्चस्व गाठवायचं आहे. आणि मी तर म्हणेल, आमच्या भारतामध्ये असे असे डायमंड लपलेले आहे जे आज शोधून काढलेले आहे आणि तेच डायमंड आपल्या भारताला चमकवणार आहे पूर्ण जगासमोर. म्हणून आम्ही सर्व जगाला आव्हान करतो की दृष्टीबाधित लोक, म्हणजे मैं ऐसे बोलूँगी कि दृष्टिबाधित लोग खाली दृष्टि से हीन होते, ऐसा लोग बोलते हैं, पर ऐसा नहीं है. अंतर्दृष्टि हमारे पास होती है, उस अंतर्दृष्टि से हम लोग दुनिया के सामने अपना जो एक बोलते हैं ना स्किल, आर्ट, वो दिखाते हैं और आगे बढ़ने की कोशिश करते हैं. मैं तो बोलूँगी, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आमच्या मुलींना गव्हर्नमेंटनी संधी द्यायला पाहिजे, त्यांना स्कॉलरशिप मिळायला पाहिजे. नॅशनल खेळल्यावर आज गोल्ड आणलेला आहे मुलांनी आणि मुलींनी. तर मी महाराष्ट्र शासनाला आव्हान करते आहे की त्यांनी गोल्डच्या बेसवर त्यांना नोकरी देखील द्यायला पाहिजे.
खूप मस्त अनुभव होता आणि आम्ही हे दुसऱ्यांदा गोल्ड मेडल जिंकलो आहे या चॅम्पियनशिपमध्ये आणि खूप चांगला अनुभव होता. आम्ही 9 आणि 15 या गोल डिफरन्सने हा फायनल मॅच जिंकलो आहे. तर आणि आता याच्या पुढे आम्हाला प्रॅक्टिस करायची आहे आणि पॅरालिम्पिकमध्ये जाऊन भारताचं नेतृत्व करायचं आहे आणि त्याचबरोबर एशियन गेम्स पण खेळायचे आहेत. तर बेसिकली गुजरातची टीम खूप मस्त खेळली यावेळी. त्यांनी एक नवीन टीम आली. गेल्या वेळी ते लोक आलेले पण ते लोक बेसिक होते, पण आता त्या लोकांनी खूप चांगलं इम्प्रूव्ह केलं आणि त्यातला एक प्लेअर नीरव हा आम्हाला खूप थोडासा डिफिकल्ट वाटत होता, पण आम्ही फायनलमध्ये आम्ही थोडी स्ट्रॅटेजी चेंज केली आणि त्या हिशोबाने आम्ही खेळलो. आणि मी या पूर्ण आमची जी विन आहे त्याचं क्रेडिट आरती मॅडम, रवी सर, कारण की ह्या लोकांनी आम्हाला इकडे संधी दिली खेळायला. रवी सरांनी आमचा फिजिओ केला आणि त्याचबरोबर आमचे विजय नाईक सर आमचे कोच, त्या सगळ्यांनी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिला. त्यामुळे आम्ही ही मॅच जिंकलोय आणि सेकंड टाइम महाराष्ट्राने गोल्ड मेडल जिंकलोय.
आता 2026मध्ये एशियन स्पर्धा आहेत आणि त्याच्यानंतर ऑलिम्पिक पण आहेत. तर या सर्वांमध्ये आपला भारत नक्कीच सहभाग घेईल, कारण आपल्या भारतात खेळाडू पण तसेच आहे आणि त्या खेळाडूंना तयार करणारे पण सगळे तसेच आहे आणि त्या ऑलिम्पिकमध्ये पण गोल्ड मेडल घेऊनच येणार.
स्पोर्ट असोसिएशन महाराष्ट्र, आमच्या मॅडम आम्हाला आरती मॅडम यांनी खूप चांगल्यानी शिकवलं, म्हणजे आम्हाला ट्रेनिंग दिलं. मला तर माहीत पण नव्हता गोलबॉल काय तर आमच्या नागपूरमध्ये. तर मी यांच्या ह्याच्यात गेली तर यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्यानंतर प्रॅक्टिस वगैरे घेतलेली, तेव्हा मला कळलेलं. मी फर्स्ट टाईममध्येच नॅशनलला पोचलेली. तर आता मला असं वाटतं की मला याच्यावरच फोकस करावं असं मला वाटतं आणि बाकी इंटरेस्ट तर कुठेही नाही, याच गेमला इंटरेस्ट वाटतं मला.
जैसा कि यहाँ पे फोर्थ नेशनल गोल बॉल चैम्पियनशिप है हमारी गोल बॉल की, ये अपने पैरालंपिक की गेम है और यहाँ पे टोटल 17 टीमें आई थी पूरे इंडिया से, जिसमें से 7 टीमें लड़कियों की थी और 10 टीमें लड़कों की थी और सारे सारे खिलाड़ी बड़ी दूर दूर से आए थे। सबने अच्छा मैच प्रदर्शन करा है। बहुत अच्छा लगा यहाँ का मैच देख के। मैं यहाँ पे रेफरी हूँ, एज ए रेफरी बता रहा हूँ कि मैच देखने में और खेल देखने में मुझे बहुत मज़ा आया। ठीक है, अब मैं चाहता हूँ ऐसी प्रैक्टिस करे, अच्छा गेम खेले और हम चाहते हैं इंडिया की टीम सिलेक्ट होए, जो भी इनमें से अच्छा गेम खेल रहा है। हम चाहते हैं कि इनमें से एक कुछ प्लेयर की लिस्ट बनाए जो हमारे इंडिया का नाम जाके रोशन करे, पैरालंपिक में खेले, हमारी टीम जाए इंडिया से।
मेरा नाम ओम प्रकाश सहदेव प्रसाद गुप्ता है। मैं इसी शहर गोंदिया का रहने वाला हूं और विदर्भ माध्यमिक शिक्षक संघ जिला गोंदिया का अध्यक्ष हूं।
जब गोलबॉल प्रतियोगिता के बारे में मुझे पता चला तो मैंने अपने मित्र, हमारे साथी शिक्षक आमदार सुधाकर जी अड़बाले, जो नागपुर विभाग नागपुर के एमएलसी हैं, उनसे बात किया कि सर नेशनल टूर्नामेंट लेना है, तो उन्होंने इस बात को स्वीकार किया और जिला कलेक्टर को उन्होंने निधि उपलब्ध कराने के लिए लेटर दिया और निधि उपलब्ध होने के बाद हमने अपने गोंदिया शहर में इतना बड़ा टूर्नामेंट करने का आयोजन बनाया। उस टूर्नामेंट में पूरे देश की लगभग 22 टीमों ने भाग लिया। 250 से ज़्यादा लड़के और लड़कियां खिलाड़ियों के रूप में यहाँ आए। आज जो फाइनल मुकाबला हुआ, उस फाइनल मुकाबला में महाराष्ट्र का टक्कर गुजरात से था और महाराष्ट्र ने कांटे के मुकाबले में विजयी प्राप्त किया और गुजरात को दूसरा स्थान और तेलंगाना को तीसरा स्थान मिला। उसी प्रकार से लड़कियों की टीम में, मूली की टीम में महाराष्ट्र को पहला स्थान मिला, दूसरा हरियाणा को मिला और तीसरा दिल्ली को मिला। इस टूर्नामेंट में यह साबित कर दिया कि आने वाले समय में जो दृष्टिबाधित लोग हैं और उनमें खेलने की रुचि की भावना है, तो उस खेल के माध्यम से अच्छी अच्छी नौकरियों पे जा सकते हैं और अपना विकास करते हैं, अपना फायदा कर सकते हैं।
हमारा परफॉर्मेंस तो बहुत अच्छा रहा। कंपटीशन काफ़ी टफ हो गया था लास्ट में, बट कुछ गोल से हम लोग जीत गए। मेंस ने भी ट्रॉफी महाराष्ट्र से लाया और वुमेंस ने भी ट्रॉफी महाराष्ट्र से लाया, तो गोल्ड मेडल और ट्रॉफी अब हमारे हाथ में है। हाँ, हम लोग आगे भी तैयारी कर रहे हैं। हम लोग अगले साल भी नेक्स्ट फिर पैराथॉन।
बहुत बहुत लोगों को पता नहीं गेम के बारे में।
इस टूर्नामेंट के बारे में हम दूर दूर तक पहुंचाते जा रहे हैं बात कि काफ़ी लोग और हमारे इसमें ज्वाइन हुए और प्रैक्टिस करे, खेले।
सर बहुत तगड़ा मुकाबला रहा, मेल फीमेल दोनों टीमों का बहुत तगड़ा मुकाबला था, बहुत अच्छा रहा। एक टीम महाराष्ट्र की 14 गोल से जीती है मेल की, और फीमेल्स की जीती है 9 गोल से। बहुत बढ़िया मैच रहा, बढ़िया तरीके से उन्होंने चला, विदाउट पेनल्टी के, विदाउट आउट के, बहुत जल्दी टाइम में उन्होंने कवर किया है जितना कर सकते थे। और ये पहला मैच हुआ है फाइनल्स के अभी तक का, मतलब यहाँ पर गोंदिया सिटी में जो हुआ है, जो बिना पेनल्टीज के मैच हुए हैं, जो फाइनल्स मैच हुए हैं बिना पेनल्टीज के हुए हैं। सबसे बढ़िया बात ये है।
क्या बोलेंगे सर?
जो अब प्लेयर सेलेक्ट किए जाएंगे ओलंपिक के लिए ही किए जाएंगे। बढ़िया प्लेयर्स निकल गए हैं, लिस्ट बनने के लिए चली गई है, लिस्ट बनने के बाद कैंप लगने की तैयारी चल रही है। बहुत जल्द जो प्लेयर यहाँ से सिलेक्टेड होंगे पैरा के लिए, इंटरनेशनल के लिए, कैंप की तैयारी चलनी स्टार्ट हो चुकी है।
सर महाराष्ट्र मार के गया बाजी, मेल में भी और फीमेल में भी। और सर एक बहुत ही अच्छे तरीके से इन्होंने गेम खेला है बिना किसी पेनल्टी के, बहुत ही एक प्रोफेशनल तरीके से, क्योंकि इन्होंने मेहनत की हुई थी सर, मेहनत का फल इनको मिल गया आज। और सर।
मेरा नाम डॉक्टर रविंद्र रखवाल है, फिजियोथेरेपिस्ट।
मुंबई में प्रैक्टिस करता हूँ और मैं सबसे पहले धन्यवाद देना चाहूँगा अपने गोंदिया ब्लाइंड एसोसिएशन को, जिन्होंने हमें ये मौका दिया यहाँ पे कि हम यहाँ पे ऑर्गेनाइज़ कर सकें यहाँ पे, और पूरी अच्छी तरह से उन्होंने हमको जो प्रॉमिस किया था उसको निभाया, बहुत अच्छे से अरेंजमेंट करके ये टूर्नामेंट सक्सेस कराया। इसके लिए सब बधाई के पात्र हैं और आगे भी हम उम्मीद करता हूँ कि इनका साथ हमको मिलता रहेगा। जहाँ तक रही मेरी बात, तो मैं टीम के साथ जुड़ा हूँ जब से, तो बहुत अच्छा एक्सपीरियंस रहा है। बच्चे बहुत खुश हैं, उनको जो मैंने कुछ टिप्स दिए, जो उनको फिटनेस के बारे में जो सिखाया, उसको उन्होंने लाइफ में अपनाया और आज बच्चे बहुत अच्छे से, आपने देखा उनका फिटनेस लेवल कितना अच्छा था और उन्होंने परफॉर्म भी किया और मुझे याद भी किया, इसकी मुझे बहुत खुशी है। और इस तरह से आगे ये फ़ख्र की बात है कि हमने महाराष्ट्र में होस्ट किया, गोंदिया जैसी जगह पे जो एक मतलब बॉर्डर पे है महाराष्ट्र का, और यहाँ से इतना नाम हो गया कि जो अभी GFI जो नेशनल करवाते आ रहे थे पिछले 10 साल से, अभी 4 ही हुए थे, आज चौथा उसमें एंट्री हो गया कि 4 नेशनल हो गए। ऐसे ऐसे करके धीरे धीरे अब कितना प्रमोशन होगा इस गेम का, मुझे पूरी उम्मीद है। और उसमें हमारे गोंदिया का भी नाम आएगा हमेशा कि चौथा नेशनल जो हुआ था वो गोंदिया में हुआ था और यहाँ से भी बच्चे इंटरनेशनल गए और बहुत बहुत सुकून मिल रहा है कि हम इनके साथ जुड़े हैं, बहुत खुशी की बात है।
माझं नाव विजय नाईक. मी या पॅरा गोलबॉल स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे. आम्ही या पॅरा गोल बॉलमध्ये मी लिमजे मॅडम, आरती मॅडम या ह्याच्यामध्ये आलो, कारण या क्षेत्रामध्ये. आणि कारण मी स्वतः प्रशिक्षण देतो दृष्टीबाधित मुलींना कमला मेहतामध्ये. आणि मला खूप आनंद झाला की मॅडमने मला सांगितलं की पॅरा गोलबॉल असं काहीतरी गेम आहे, त्याच्यामुळे आपल्या मुलींना तयार करायचं आहे. मी बऱ्यापैकी मुलींना तयार करून मॅडमच्या याच्या नेतृत्वाखाली त्यांचा गोलबॉल समजला. गेल्या वर्षी आम्ही जेव्हा सहारनपूरला गेलो तर आम्हाला मॅडमने स्वतः आम्हाला सहकार्य करून आम्हाला सांगितलं तुम्हाला पण तिथे यावं लागेल, रेफरी काय कसं करायचं, म्हणजे त्याचे सगळे नियम आम्हाला समजून सांगितले. त्या नियमानुसार आम्ही स्वतः रेफरी एक नॅशनल कोच म्हणून तिथे आम्हाला नियुक्त केलं गेलं होतं. आणि त्याच्यानंतर मग मॅडम ठरवलं की यावर्षी आम्हाला स्टेट लेवल घ्यायची, स्टेट लेवल चॅम्पियनशिप. त्या स्टेट लेवल चॅम्पियनशिपमध्ये आम्ही तिकडे पण आम्ही आमच्या मुलींना तयार करून आम्ही त्या स्पर्धेमध्ये उतरवलं आणि यशस्वीरित्या पार पडलं. तसंच त्या मुलींचं सिलेक्शन होऊन आम्ही आता यावर्षी फोर्थ नॅशनल गोलबॉल इकडे गोंदियामध्ये आयोजित केलं गेलं. याच्यामध्ये जसं आता प्रतीक्षा बोलली की आमची महाराष्ट्राची ट्रॉफी आम्ही कोणाला नेऊ देणार नाही, ते खरंच केलं आम्ही. खूप अटीतटीचा सामना होता, खूपच म्हणजे असं होतं शेवटपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत असं होतं की काय होणार नाही काय नाही. खूपच खूपच टफ झालं एकदम. शेवटच्या शेवटपर्यंत आम्हाला असं कळतच नव्हतं की आमचं काय होणार, पण आम्ही ते करून दाखवलं, जिद्दने केलं आणि आमच्या दोन्ही मुला मुलींनी खूप यशस्वीरित्या पार पडला आणि ती आमची जी ट्रॉफी मिळवून दिली.
खरं तर सर्वात आधी पॅरागोलबॉल स्पोर्ट असोसिएशन महाराष्ट्र हा गोलबॉलसाठी सलग प्रयत्न करतो आहे दोन वर्षापासून आणि यावर्षी तर फोर्थ नॅशनल गोलबॉल चॅम्पियनशिपला एवढा प्रतिसाद मिळालेला आहे मला. इंडियन ब्लाइंड स्पोर्ट असोसिएशन यांचे जे चीफ सेक्रेटरी आहे डेव्हिड सर, त्यांना मी मनापासून धन्यवाद करते. ते आज फक्त 10 मिनिटासाठी दिल्लीहून आले आम्हा सर्वांना भेटायला आणि स्वतःचे गुड विशेस द्यायला. आणि secondly GFI, goalball federation of India यांचं पण मी खूप मनापासून धन्यवाद करते. त्यांची पूर्ण कमिटी आणि रेफरीज आमच्यासोबत होते, त्यामुळे हा जो गेम आहे, संपूर्ण गेम हा सक्सेस झालेला आहे. आणि ब्लाइंड स्पोर्ट असोसिएशन गोंदिया यांच्या ॲफिलिएशनमध्ये आम्ही खरं तर हे कर्तृत्व केलेलं आहे आणि सक्सेस झालेलं आहे. तर मी मनापासून धन्यवाद करेन श्री सुधाकर अडवले सर, जे MLC आहेत पूर्ण विदर्भ क्षेत्रातले. त्यांनी खरं तर हे जे काम केलं आहे ते खूप म्हणजे कौतुक करण्यालायक काम आहे. तर त्यांना पण मी मनापासून धन्यवाद करते. आणि मी तर म्हणेल की जेवढे पण MLAs आहे, आमदार आहे, मंत्री आहे, त्यांच्या लक्षात येऊ द्या की दिव्यांग म्हणजे नुसते दिव्यांग नाही की घरात बसून ठेवणारे दिव्यांग आहे, त्यांच्यामध्ये प्रतिभा असतात, कला असतात. तर का नाही त्यांच्या कला आणि प्रतिभाला तुम्ही निवडून त्यांना पुढे नेण्याचा प्रयत्न करायचा आणि त्यांच्यावर काम करायचं. हा समाज जो आहे ना, हा समाजच आपल्या दिव्यांगांना पुढे नेऊ शकतो. तर मी तर म्हणेल की मी मनापासून सर्वांचा धन्यवाद करते ज्या लोकांनी या इव्हेंटला सक्सेसफुल करण्यात आमची मदत केली. धन्यवाद. आणि स्पेशली गुप्ता सर जे रात्रंदिवस सलग प्रयत्न करत राहिले, महेंद्र सर देखील. आणि येणाऱ्या काळात जे 2026मध्ये एशियन चॅम्पियनशिप आहे त्याची तयारी आतापासूनच सुरुवात केली आहे. याच नॅशनलमधून इंटरनॅशनलला जाणार मुलं आणि मग खरं तर कॅटेगरीज असतात, रँक घेतली जाते एशियन आणि ऑलिम्पिकमध्ये जाण्यासाठी. जर 2025ला 2 इंटरनॅशनल झाल्या तर 26मध्ये नक्कीच एशियन चॅम्पियनशिपला आपण जाणार आणि इंडियासाठी गोल्ड घेऊन येणारच येणार. Thank you. खरं तर आमच्या संपूर्ण टीमतर्फे आपले जे मुख्यमंत्री आहे देवेंद्र Fadanvis यांना आम्ही खूप कॉंग्रॅच्युलेट करतो की त्यांनी आपले स्थान ग्रहण केलेले आहे. आणि मला वाटतं 22 तारखेला अधिवेशन संपले आणि लगेच आम्ही fourth national championship Gondia city Maharashtra इथे घेतलेली आहे. तर मी आपल्या मुख्यमंत्र्यांना हेच आवाहन करेल की ही मुलं जी आहेत खूप स्ट्रगल करतात आणि त्या स्ट्रगलमधून पुढे येण्याचा प्रयत्न करत असतात. तर महाराष्ट्र सरकारने यांना त्यांच्या हिश्श्यामध्ये जे येणारे म्हणजे आहेत, येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, जस्ट लाईक स्कॉलरशिप आहे, गव्हर्नमेंट जॉब्स आहेत, ते त्यांना दिल्याच पाहिजे. कारण भरपूर साऱ्या स्टेटमध्ये नॅशनल खेळल्यावर 1-1 लाखाचं कॅश प्राईज दिलं जातं, गव्हर्नमेंट जॉब दिली पाहिजे.
जॉब दिलीच जाते. तर आपला महाराष्ट्र का मागे राहतो आहे? मैं तो इतना ही बोलूँगी, अपना महाराष्ट्र क्यों पीछे रह रहा है इन सब चीज़ों के लिए? उन्होंने भी हमारे महाराष्ट्र के लिए ये सारी चीज़ें अवेलेबल करनी चाहिए, क्योंकि ये इनका राइट है. ये हमारे जो दृष्टिबाधित लोग हैं उनका राइट है, जो मेहनत करके इतना आगे बढ़ने की कोशिश कर रहे हैं, पूरे इंडिया में अपना नाम रोशन कर रहे हैं, आगे इंटरनेशनल के लिए सिलेक्शन होना है, तो क्यों नहीं अपने महाराष्ट्र इन गर्ल्स और बॉयज़ के लिए उनके राइट्स में आने वाली जो चीज़ें वो अवेलेबल करवाए. मैं हाथ जोड़ के विनती करती हूँ अपने मुख्यमंत्री को कि इनके साथ इंसाफ होना चाहिए, इनको स्कॉलरशिप दी जाए, इनको नौकरी दी जाए. सही है ना गर्ल्स?